Gangakhed शहरातील गोदावरी नदीकाठावर असलेल्या घाटांवर तळीरामांनी गोंधळ माजवला असून या परिसरात दारू पिण्याचा प्रकार वाढला आहे आणि त्यामुळे या ठिकाणी धार्मिक विधी करण्यासाठी येणाऱ्या भाविकांना अडचणींना सामोरं जावं लागत आहे. या संदर्भामध्ये प्रशासनाने याकडे लक्ष द्यावं अशी मागणी गंगाखेड शहरातील नागरिकांकडून करण्यात आली आहे. या परिसरामध्ये अगदी सकाळपासूनच ठिकठिकाणी दारू पिणारे लोक घेऊन बसतात आणि या घाटाचा पावित्र्य नष्ट करत आहेत. याविषयी शहरातील जागरूक नागरिकांनी घाटाची सफाई करून दारूच्या बाटल्या एकत्र केल्या आणि प्रशासनाकडे या विरोधात कारवाई करण्याची मागणी केली आहे.
आहे.
जय गंगा मैया. एकदा पाहून घ्या. आमचे पुरी साहेब, माणिकांना मुंडे, राठोड सर, वाकडे सर, कल्याणी अप्पा, वाघमारीताई, प्रतिभाताई, प्रभाताई, ही जी सर्व स्वच्छता दूत आहेत. स्वच्छता आम्ही कपड्याची करणं साहजिक आहे, कॅरी बॅगाची करणं साहजिक आहे, पण अशा दारू पिलेल्या बाटल्या जर आता उचलायच्या म्हणलं तर आता तुमचं फक्त काय काम करायचं शिल्लक राहिले आम्हाला एवढंच सांगा. हे आमचे राठोड सर, या काय बाटल्या.
अहिल्याबाई होळकर पुण्यश्लोक आहेत त्या
गोदावरीचा घाट म्हणायचा आहे.
आणि त्यामध्ये दारू पितात, हे हराम करायला लक्ष लाज वाटा थोडी.
हां, बोलले असं कडक.
कितीदा सांगितलं, ह्याच्या आधी तीनदा चारदा व्हिडिओ करून दिले, बघितलं. आणि एवढ्या पवित्र ठिकाणी तरी कमीत कमी पथ्य पाळा. एवढे पंचतारांकित हॉटेल केले, पण हटकून यायचं आणि पुण्यश्लोक अहिल्याताईंनी बांधलेल्या एवढ्या सुंदर अशा जागेवर दारू प्यायची, थोडं तरी मायबापाची लाज बाळगा, समाजाची बाळगा, पावित्र्याची बाळगा. पोलीस यंत्रणेला सांगितलं की सायंकाळी एखादा पोलीसवाला पाठवत जा म्हणून, तेही तेवढं दुर्लक्षित करत आहे. कृपया पोलिसांना आणि सगळ्या प्रशासनाला विनंती आहे की सायंकाळी किमान 7 ते 9 या दरम्यान तरी 2 चक्रा त्यांनी कराव्या, जेणेकरून थोडंसं यावर नियंत्रण येऊ शकेल.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी अबोली जोशी, DLP news, Gangakhed.